श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे 4 मे आणि वार आहे शनिवार. आजचा दिवस सगळ्यांना चांगला सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या संपूर्ण 12 राशींच्या राशी दैनिक भविष्याला सुरुवात करते. सर्वात प्रथम जी रास आहे ती आहे मेष रास. इतरांबद्दल वाईट इच्छा बाळगण्यामुळे तुम्हाला मानसिक तणावाला सामोरं जावं लागेल. अशा प्रकारचे विचार टाळणं गरजेचे आहे. तुमच्या आयुष्यासाठी ते घातक आहे आणि कार्यक्षमता कमी करणारे आहे. अनपेक्षित स्त्रोतांद्वारे तुमची मिळकत होईल. प्रभावी ठरणाऱ्या आणि महत्त्वाच्या पदावरील लोकांशी संपर्क साधता यावा आणि संबंध वाढवावेत यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावणं ही चांगली संधी ठरणार आहे. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर प्रेमाची नरम उबदार अनुभूती शेअर करणं अगदी तुम्हाला अनुभूती देणारं आहे. घरातून बाहेर जाऊन आज तुम्ही मोकळ्या हवेत फिरणं पसंत कराल. आज तुमचे मन शांत होईल, ज्याचा फायदा तुम्हाला पूर्ण दिवस मिळेल. तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्याचे आज अपेक्षापेक्षा चांगले परिणाम दिसून येतील. पुढील रास आहे वृषभ रास. कार्यालयातून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्याच करा. आज तुम्ही आपल्या घरातील वरिष्ठ लोकांकडून पैशाची बचत करण्याला घेऊन काही सल्ला घेऊ शकतात आणि त्या सल्ल्याला आयुष्यात महत्त्वही देऊ शकतात. घरातील सणाचे उत्साहाचे वातावरण तुमच्यावरील दडपण कमी करेल. तुम्ही केवळ बघ्याची भूमिका न बजावता त्या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा. तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबातील सदस्यांच्या हस्तक्षेपामुळे तुमचा दिवस अस्वस्थतेत जाईल. ज्यांच्या घरातील व्यक्ती तक्रार करतात की ते कुटुंबाला पर्याप्त वेळ देत नाहीत, ते आज कुटुंबांना वेळ देण्याच्या बाबतीत विचार करू शकतात, परंतु अचानकच काही काम येण्याने असे होऊ शकणार नाही. तुमच्या जोडीदाराच्या उद्धट वागण्याचा तुम्हाला आज थोडासा त्रास होईल. पुढील रास आहे मिथुन रास. एखाद्या कपटी धूर्त परिस्थितीचा सामना करावा लागल्यामुळे उदास होऊ नका. जसे अन्नामध्ये मीठ असणे गरजेचे आहे, तसेच जीवनात सुखाची किंमत कळण्यासाठी थोडेसे दुःख असावे लागते. आपला मूड बदलण्यासाठी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हा. ज्या लोकांनी आपला पैसा सट्टेबाजीमध्ये लावलेला आहे आज त्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. सट्टेबाजीपासून दूर राहण्याचा तुम्हाला सल्ला दिला जातो. एखादी जुनी ओळख तुमच्यासाठी अडचण निर्माण करू शकते. तसंच प्रेम प्रकरणामध्ये गुलामासारखे वागू नका. या राशीतील व्यक्ती आजच्या दिवशी तुमच्या भाऊ बहिणींबरोबर घरात काही सिनेमा किंवा मॅच पाहू शकतात. असे करून तुमचे लोकांमधील प्रेमात तुम्ही वाढ करू शकता. तुमचे शेजारी तुमच्या वैवाहिक आयुष्यात बिबा घालण्याचा प्रयत्न करतील, पण तुमच्यातील बंध हे अतूट आहे. आई वडिलांना न सांगता तुम्ही त्यांची आवडती डिश आज घरी आणू शकतात.
पुढील रास आहे कर्क रास. अमर्याद ऊर्जा आणि उत्साह तुमच्यात सतत सळसळत राहील, त्यामुळेच मिळालेल्या प्रत्येक संधीचा तुम्ही योग्य फायदा घेऊ शकाल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा आणि ऑफिसमध्ये सर्वांबरोबर चांगल्या प्रकारे व्यवहार करा. जर तुम्ही असे केले नाही तर तुमची नोकरी जाऊ शकते आणि तुमची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. सकारात्मक विचारांच्या आणि पाठिंबा देणाऱ्या मित्रांबरोबर बाहेर जा. तसंच आज तुम्हाला प्रेम प्रकरणात तुमच्याबद्दल गैरसमज होण्याची शक्यता आहे. काम लवकर पूर्ण करून लवकर घरी जाणे आज तुमच्यासाठी उत्तम राहील. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील लोकांनाही आनंद मिळेल आणि तुम्हाला ताजेतवानं वाटणार आहे. वीज खंडित झाल्यामुळे किंवा इतर कोणत्या तरी कारणांवरून सकाळी तयार होण्यास उशीर होईल, पण तुमचा जोडीदार तुमच्या मदतीला धावून येणार आहे. योग आणि ध्यान करणे आज तुम्हाला मानसिक रूपात प्रबळ बनवेल. पुढील रास आहे सिंह रास. तुमच्या जोडीदाराचे धाडस आणि निष्ठेमुळे तुम्हाला आनंद मिळेल. दीर्घकाळ आणि प्रलंबित असणारी थकबाकी आणि येणे अंतिमतः प्राप्त होईल. मुलांच्या बक्षीस समारंभाचे आमंत्रण हे तुमच्यासाठी आनंदाचा मार्ग ठरू शकतो. तुमची मुलं तुमच्या अपेक्षांवर पुरेपूर उतरल्याचे पाहून तुमची स्वप्ने सत्यात उतरल्याची प्रचिती मिळेल. तुमच्या प्रियजनांसोबत सहलीला जाऊन अमूल्य क्षण जगा, मजा लुटा. वेळेच्या आधी सर्व काम पूर्ण करणे ठीक असते. जर तुम्ही असे केले तर तुम्ही आपल्यासाठी वेळ काढू शकता. जर तुम्ही प्रत्येक कामाला उद्यावर ढकलले तर तुम्ही स्वतःसाठी कधीही वेळ काढू शकणार नाही. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असणार आहे. कुठल्याही कामाला करण्याच्या आधी हे जाणून घ्या की याचा परिणाम तुमच्यावर कसा पडेल ते. पुढील रास आहे कन्या रास. उत्तम विनोदबुद्धी ही तुमची मालमत्ता आहे आणि ती वापरून तुम्ही तुमचा आजार बरा करा. तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कोणाला आवडत नाही, परंतु आज तुम्ही कोणी गरजूंना पैसा देऊन आनंदाचा अनुभव कराल. सामाजिक कामात रमाल, परंतु अन्य लोकांना तुमची गुपितं सांगणे टाळायचं आहे. अतिशय क्षुल्लक कारणांवरून तुमचे प्रिय व्यक्तींसोबतचे संबंध तणावाचे बनण्याची शक्यता आहे. घरातील लहान सदस्यांसोबत आज तुम्ही पार्क किंवा शॉपिंग मॉलमध्ये जाऊ शकता. एखादा नातेवाईक, मित्रमंडळ किंवा शेजारी तुमच्या वैवाहिक आयुष्यात तणाव निर्माण करू शकतात. व्यवसायात नफा या राशीतील व्यावसायिकांसाठी आज उत्तम आहे. तुमचे स्वप्न खरे होण्यासारखे आज दिसत आहे. पुढील रास आहे तूळ रास. आज तुम्हाला जादुई असे आशादायी वातावरण अनुभवास येईल. धन तुमच्यासाठी गरजेचे आहे, परंतु धनाला घेऊन इतके गंभीर होऊ नका की आपल्या नात्याला खराब करू शकणार आहेत.
मित्रमंडळींकडून सायंकाळी एखादा रोमांचक प्लॅन आखल्यामुळे आजचा दिवस खूपच सुंदर असणार आहे. आपल्या प्रिय व्यक्तीकडून आलेल्या फोनमुळे आपला दिवस उत्तेजनापूर्ण असणार आहे. पैसा, प्रेम, कुटुंब यापासून दूर होऊन आज तुम्ही आनंदाच्या शोधात कुठल्या आध्यात्मिक गुरुसोबत भेटायला जाऊ शकतात. आजच्या दिवसाची संध्याकाळ ही तुमच्या जोडीदाराबरोबर व्यतीत केलेली सर्वोत्तम संध्याकाळ असणार आहे. हा दिवस तुमच्या नातेवाईकांसोबत शॉपिंगला जाण्याचा आहे. फक्त आपल्या खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे. पुढील रास आहे वृश्चिक रास. क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल. काही लोक जरुरीपेक्षा जास्त काम करण्याचे वचन तुम्हाला देतील, परंतु केवळ गप्पा करणाऱ्या लोकांकडून काम झाल्याची अपेक्षा ठेवू नका. आपल्या प्रिय व्यक्तीकडून आलेल्या फोनमुळे आपला दिवस चांगला जाणारा आहे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण आहे, परंतु आज असा दिवस आहे जेव्हा तुमच्याजवळ आपल्यासाठी भरपूर वेळ असेल. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असणार आहे. जीवनातील समस्या दूर करण्यासाठी आज तुम्ही कोणी मनोवैज्ञानिक आणि चिकित्सक सोबत भेटू शकतात. पुढील रास आहे धनुरास. तुमचा जबरदस्त लवचिकपणा आणि निडरपणा तुमच्या मानसिक ताकद आणि अधिक वाढवणारा असणार आहे. कोणतीही परिस्थिती ओढवली तरी अशी खंबीर भूमिका तुम्हाला ती परिस्थिती तुमच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सहाय्यकारक ठरणार आहे. तुमच्या वडिलांचा सल्ला आज तुम्हाला कामाच्या क्षेत्रात धनलाभ करून देऊ शकतो. घरातील प्रलंबित कामं आज तुमचा बराच वेळ खातील. गुपचूप केलेले व्यवहार तुमच्या प्रतिष्ठेला बाधा आणू शकतात. आपण आपल्या मालकीच्या वस्तूंबाबत निष्काळजी असाल तर त्या गहाळ अथवा चोरी होऊ शकतात. तुमचे वैवाहिक आयुष्य चुकीच्या पद्धतीने तुमचे शेजारी, तुमचे कुटुंबीय आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवतील. केशसज्जा आणि मालिश जशा क्रियाकल्पामध्ये बराच वेळ लागू शकतो आणि यानंतर तुम्हाला खूप चांगलं आणि रिलॅक्स वाटणार आहे. पुढील रास आहे मकर रास. तुमच्या दयाळू स्वभावामुळे आज अनेक आनंदाचे क्षण अनुभवाल. अचानक पैसा आल्याने तुमची प्रलंबित बिले आणि ताबडतोब करावयाचे खर्च भागतील. प्रिय व्यक्तीसोबत वादावादी होऊ नये यासाठी वादग्रस्त विषय आज टाळायचे आहेत. व्यावसायिक आज व्यवसायापेक्षा जास्त आपल्या कुटुंबातील लोकांमध्ये वेळ घालवणं पसंत करतील. यामुळे तुमच्या कुटुंबात सामंजस्यपणा कायम राहील. गेले बरेच दिवस तुम्हाला शापित असल्यासारखं वाटत असेल तर आज तुम्हाला आशीर्वाद मिळाल्यासारखं वाटेल. कुठल्या अशा व्यक्तीसोबत वेळ घालवणं ज्याची साथ तुम्हाला अधिक पसंत नाही हे तुमच्या त्रासाचे कारण असू शकते. म्हणूनच विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण तुम्ही त्यांच्यासोबत बाहेर जाणार आहात.
पुढील रास आहे कुंभ रास. तुमच्यात आज उत्तम स्फूर्ती पाहिली जाईल. तुमचे स्वास्थ्य आज पूर्णतः तुमची साथ देतील. घरात काही कार्यक्रम असल्याने आज तुम्हाला खूप धन खर्च करावे लागू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. तुमच्या बेफिकीर वृत्तीमुळे पालक काळजीत पडतील. नवीन प्रकल्पात हात घालण्या अगोदर तुम्हाला त्यांना विश्वासात घेण्याची गरज आहे. आज तुम्ही आपल्या कुठल्याही वचनाला पूर्ण करू शकणार नाही, ज्यामुळे तुमचं प्रिय व्यक्तीशी भांडण होण्याची शक्यता आहे. प्रेम, पैसा, कुटुंब यापासून दूर होऊन आज तुम्ही आनंदाच्या शोधात कुठल्या आध्यात्मिक गुरुसोबत भेटायला जाऊ शकता. एखाद्या गोड आठवणीमुळे तुमच्यातील क्षुल्लक भांडण मिटून जाणार आहे. त्यामुळे कितीही भांडण झालं तरी जुने सुंदर दिवस आठवायला विसरू नका. पुढील आणि शेवटची रास आहे मीन रास. आज तुम्हाला जादुई असे आशादायी वातावरण अनुभवास येईल. धनाचे आगमन आज तुम्हाला बऱ्याच आर्थिक परिस्थितीतून दूर करू शकते. आज घरात तुम्ही कुणालाही दुखवू नका आणि कुटुंबाच्या गरजा समजून घ्या. आजच्या दिवस प्रेम प्रकरणात मतभेद निर्माण होऊन वादग्रस्त होण्याची शक्यता आहे. जीवनात चालणाऱ्या धावपळीमुळे आज तुम्हाला स्वतःसाठी पर्याप्त वेळ मिळेल आणि तुम्ही आपल्या आवडत्या कामाला मदत करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या जोडीदाराच्या वागणुकीचा तुमच्या व्यावसायिक नात्यावर परिणाम होऊ शकणार आहे. आज तुमच्या मनात उदासी राहील आणि तुम्हाला याचे कारणही कळणार नाही. तर हे होतं आजचं आपलं संपूर्ण 12 राशींचं राशी दैनिक भविष्य. चला तर मग उद्या भेटूया अशाच 12 राशींच्या राशी दैनिक भविष्यासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.